राहुरी शहरामधील ॲक्सिस बँकेच्या शाखेमध्ये रेणुका माता पतसंस्थेची लाखो रुपयांची फसवणूक झाल्याचा प्रकार उघड झाला. याबाबत रेणुका माता मल्टीस्टेटचे मुख्य कार्यकारी अधिकारी मोरे यांनी राहुरी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल केला. राहुरी शहरामधील ॲक्सिस बँकेच्या शाखेमध्ये रेणुका माता पतसंस्थेची लाखो रुपयांची फसवणूक झाल्याचा प्रकार उघड झालाय. याबाबत रेणुका माता मल्टीस्टेटचे मुख्य कार्यकारी अधिकारी हरिश्चंद्र मोरे यांनी राहुरी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा नोंदवलाय. धनादेशाची अफरातफर करून सदर फसवणूक करण्यात आली आहे. राहुरी शहरामधील ॲक्सिस बँकेच्या शाखेमध्ये रेणुका माता पतसंस्थेची दोन लाख एकोणतीस हजार पाचशे सोळा रुपयांची फसवणूक करण्यात आली आहे. ही फसवणूक सन दोन हजार नऊ ते दोन हजार पंधरा या दरम्यान झाली आहे. या प्रकरणी हरिश्चंद्र अंबादास मोरे, धंदा नोकरी मुख्य कार्यकारी अधिकारी, Renuka multistate cooperative credit society, pipeline road, Savedi Nagar यांनी राहुरी पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दिल्यावरनं ॲक्सिस बँकेमध्ये दोन हजार नऊ ते दोन हजार पंधरा या कालावधीमध्ये कार्यरत असणारे शाखा व्यवस्थापक, चेक क्लिअरिंग कर्मचारी, ॲक्सिस बँकेचे तत्कालीन विभागीय व्यवस्थापक, मुख्य कार्यकारी अधिकारी आणि व्यवस्थापकीय संचालक यांच्या विरुद्ध फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या फिर्यादीमध्ये म्हटलंय की रेणुका माता पतसंस्थेचे ॲक्सिस बँक शाखा राहुरी खुर्द येथील खात्याचे मूळ धनादेश संस्थेनं रद्दबातल केलं असताना देखील संस्थेच्या खात्यामधनं रक्कम काढून घेणं, संस्थेनं धनादेशामध्ये नमूद केलेल्या रकमेपेक्षा अधिक रकमेचे धनादेश वटवून अपहार करणं, संस्थेच्या ॲक्सिस बँकेच्या खात्याचे कोणतेही धनादेश संस्थेला देय न करता वेगवेगळ्या बनावट धनादेशाद्वारे संस्थेच्या खात्यामध्ये रक्कम परस्पर वर्ग करून तसेच अपहार करून रेणुका माता मल्टीस्टेट संस्थेची एकूण दोन लाख एकोणतीस हजार पाचशे सोळा रुपयांची आर्थिक फसवणूक करण्यात आली आहे. या घटनेचा तपास पोलीस निरीक्षक हनुमंतराव गाडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक गणेश शेळके हे करत आहेत. या घटनेमुळे तालुक्यामधील सर्वच बँकिंग क्षेत्रामध्ये खळबळ उडाली आहे. अशा फसवणुकीमध्ये आणखी कोणकोणत्या पतसंस्था आहेत याचा शोध राहुरी पोलिसांकडून केला जातोय. सदर घोटाळ्यामध्ये राहुरी तालुक्यामध्ये सुमारे पन्नास लाखांचा तर जिल्ह्यामध्ये पन्नास कोटींची अफरातफर झाल्याची चर्चा सुरू आहे. या घटनेनं ॲक्सिस बँकेच्या खातेदारांमध्ये घबराटीचं वातावरण आता पसरलंय. मनोज साळवे सह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी. सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनलवर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या बघण्यासाठी.